नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण Kokan विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव पिंपळी, नवीन वसाहत या ठिकाणी वाडी वस्तीलगत असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन चिपळूण कराड हायवेपासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर आहे. सदरची जमीन रस्त्यालगत असून भक्कम कंपाऊंड बांधून हद्द सुरक्षित केलेली आहे. डांबरी रस्त्यापासून प्लॉटपर्यंत येण्यासाठी अंतर्गत मातीचा रस्ता केलेला आहे. तसेच ही जमीन सुंदर फळझाडं लावून डेव्हलप केलेली आहे. भोवतीने प्लांटेशन करून मधोमध छान घर बसेल अशी जागा सोडलेली आहे. जमिनीचे क्षेत्र फक्त अकरा गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच शहरापासून जवळ असल्याने पूरमुक्त सुरक्षित ठिकाणी फार्महाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. या जमिनी शेजारी एक आंबा काजूची मोठी बाग आहे. सदरच्या जागेत मालकांनी खूप सारी झाडे लावलेली आहेत. त्यामध्ये दहा आंबा, दहा नारळ, दोन सुपारी, पेरू, काजू, चिकू, लिंबू, तमालपत्र अशी मोठी उत्पन्न देणारी झाडं आहेत. शेतजमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ सती चिंचघरी फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची सोय बघायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच मालकांनी बोरवेल मारलेली असल्याने लाईट आणि पाण्याची व्यवस्था आहे. छोटीशी स्टोअर रूम तयार करून लाईटचं कनेक्शन आणि शेतीची हत्यारंसुद्धा त्यातच ठेवलेली आहेत. सिंचन पद्धतीने ऑटो सिस्टम करून झाडांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ही शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची, शंभर टक्के भात शेती अशा स्वरूपात असून आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच छोटंसं फार्म हाऊस तयार करण्यासाठी योग्य आहे. जमीन वाडी वस्ती लगत असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. अकरा गुंठे जागेत आपल्या स्वप्नातील छोटंसं फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र अकरा गुंठे एवढे आहे आणि किंमत तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.